राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर हॉटेल व्यास समोर अपघात घडला. maharashtra राज्यमार्ग परिवहन महामंडळाच्या बुलढाणा नागपूर बस क्रमांक एम एच दोन झिरो जी सी दोन पाच नऊ चार याने दुचाकीला जबर धडक दिली. या धडकेमध्ये दुचाकी क्रमांक एम एच तीन झिरो ए जे आठ दोन तीन नऊ यावरील दोन दुचाकी स्वारांपैकी एक जण जागीच ठार झाला आहे, तर एक जण गंभीर जखमी अवस्थेत आहे. प्राप्त माहितीनुसार बुलढाण्याहून नागपूरकडे जाणारी बस क्रमांक एम एच दोन झिरो जी सी दोन पाच नऊ चार याने मूर्तिजापूरच्या दिशेने जात असतानाच समोरून येणाऱ्या दुचाकीला जबर धडक दिली. धडक एवढी जबरदस्त होती की दुचाकीचा अक्षरशः चुराडा झाला आणि त्यात आयुष संतोष गाडगे वयवर्ष वीस याचा जागीच मृत्यू झाला, तर प्रथमेश भुयार वयवर्ष पंचवीस हा गंभीर जखमी असल्याने विदर्भ अँब्युलन्सचे मोहम्मद रेहान सेनापती व एकशे आठ क्रमांकाच्या रुग्णवाहिकेने लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर एका जणाची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला akola येथे हलविण्यात आले आहे. अपघातानंतर महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. तर शहर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली आणि वाहतूक पूर्ववत केली आहे. तर पुढील तपास शहर पोलीस करीत आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, satyaladhanews, Murtizapur.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.